नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील कर्मसंन्यास योग. त्यातील अकरा श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे, युक्तम कर्म फलम त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम अयुक्तम कामकारेण फले सक्तो निबध्यते. निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांती प्राप्त करतो, कारण तो आपल्या सर्व कर्मांची फळे मला अर्पण करतो. परंतु जो मज भगवंतांशी संबंधित नाही आणि आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफळांचा लोभी आहे, तो बद्ध होतो. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित मनुष्य आणि देहात्म बुद्धीने कार्य करणारा मनुष्य यातील भेद हाच आहे की कृष्ण भावनाभावित मनुष्य हा श्रीकृष्णांवर आसक्त असतो, तर देहात्म बुद्धीने युक्त असणारा मनुष्य आपल्या कर्मफळांवर आसक्त असतो. श्रीकृष्णांवर आसक्त राहून केवळ श्रीकृष्णांप्रित्यर्थ कर्म करणारा मनुष्य निश्चितच मुक्तात्मा असतो आणि त्याला आपल्या कर्मफळांविषयी मुळीच चिंता नसते. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की परमसत्याच्या ज्ञानाच्या अभावी अर्थात द्वंद्व भावामध्ये केलेले कर्म हेच मनुष्याच्या कर्मफळावरील आसक्तीचे कारण ठरते. भगवान श्रीकृष्ण हेच परमसत्य आहेत. कृष्ण भावनेमध्ये द्वंद्व नसते. अस्तित्वातील सर्व वस्तू श्रीकृष्णांच्या शक्तीमुळे निर्माण होतात आणि श्रीकृष्ण सर्व मंगलमय आहेत. म्हणून कृष्ण भावना भावित कर्म ब्रह्मस्तरावरील असतात. तसेच ती दिव्य असून त्यांना भौतिक कर्मफळ नसते. यास्तव कृष्ण भावना भावित मनुष्याला शांती प्राप्त होते. इंद्रिय तृप्तीकरता लाभगंतीत गुंतलेल्या मनुष्याला अशी शांती प्राप्त होऊ शकत नाही. श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कशाचेही अस्तित्व नाही याचा साक्षात्कार होणे हाच निर्भयत्व आणि शांतीचा स्तर आहे. हे जाणणे म्हणजेच कृष्ण भावनेचे रहस्य आहे. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखम वंशी नवद्वारे पुरे देही नैव कुवर्णम कारयनम. जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करून मनाद्वारे सर्व कर्माचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता किंवा कर्म न करविता नऊ द्वारे असलेल्या या नगरात भौतिक शरीर सुखाने राहतो. तात्पर्य, देहधारी जीव नऊ द्वारे असलेल्या नगरात राहतो. देहाची किंवा देहरूपी नगराची कर्म प्रकृतीच्या विशिष्ट गुणांद्वारे आपोआपच केली जातात. जीव जरी शरीरावस्थेमुळे प्रभावित होत असला तरी त्याची इच्छा असल्यास तो या शरीरावस्थेच्या पलीकडेही जाऊ शकतो. आपल्या श्रेष्ठ प्रकृतीचे विस्मरण झाल्यामुळे तो भौतिक देहाशी तादात्म्य करतो आणि म्हणून तो दुःख भोगतो. कृष्ण भावनेद्वारे तो आपले मूळ स्वरूप जागृत करून देहातून मुक्त होऊ शकतो. त्यामुळे मनुष्य कृष्ण भावनेचा अंगीकार करतो तेव्हा तो शारीरिक क्रियांपासून पूर्णतः अलिप्त होतो. अशा संयमित जीवनामध्ये जेव्हा त्यांच्या विचारांमध्ये परिवर्तन येते तेव्हा तो नऊ द्वारे असलेल्या नगरामध्ये सुखाने राहतो. ही नऊ द्वारे पुढील प्रमाणे आहेत. नऊ द्वारे पुरे देही हंसो लेलायते बही वशी सर्वस्व लोकस्य स्थावरस्य चरस्य च. जीवाच्या शरीरामध्ये निवास करणारे भगवंत संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व जीवांचे नियंत्रक आहेत. शरीराला नऊ द्वारे असतात. दोन नेत्र, दोन नाकपुड्या, दोन कान, एक मुख, एक गुद आणि एक उपस्थ. जीव आपल्या बद्धावस्थेमध्ये शरीराशी तादात्म्य करतो, परंतु जेव्हा तो अंतर्यामी भगवंताशी तादात्म्य करतो तेव्हा तो शरीरामध्ये असूनही भगवंताप्रमाणेच मुक्त असतो. म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक शरीराच्या बाह्य तसेच आंतरिक या दोन्ही प्रकारच्या क्रियांपासून मुक्त असतो. न कर्तृत्व न कर्माणि लोकस्य सृजति प्रभु न कर्मफल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. देहरूपी नगराचा स्वामी असणारा देहधारी जीव कर्माची निर्मिती करत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्त करत नाही किंवा कर्मफळेही निर्माण करत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणांद्वारेच केले जाते. तात्पर्य, सातव्या अध्यायात सांगितले जाईल की जीव म्हणजे भगवंतांची एक प्रकारची शक्ती किंवा प्रकृती आहे आणि ते भगवंतांच्या अपरा अर्थात कनिष्ठ प्रकृतीपासून भिन्न आहेत.
परा प्रकृतीरूप जीव कोणत्या तरी कारणास्तव अनादी काळापासून भौतिक प्रकृतीशी संबंधित आहेत. जीवाने प्राप्त केलेले तात्पुरते शरीर किंवा भौतिक निवासस्थान हे विविध प्रकारच्या कर्माचे तसेच त्यापासून प्राप्त होणाऱ्या कर्मफळांचे कारण ठरते. अशा बद्धावस्थेत राहिलेला जीव अज्ञानामुळे स्वतःचे शरीराशी तादात्म्य करून शरीराच्या कर्माची फळे भोगतो. त्याने अनादी काळापासून प्राप्त केलेले अज्ञान हेच शरीराच्या दुःख क्लेशांना कारणीभूत असते. ज्या क्षणी जीव शारीरिक कर्मापासून अलिप्त होतो त्या क्षणी तो कर्मफळांपासून मुक्त होतो. देहरूपी नगरात असेपर्यंत तो या देहाचा स्वामी असल्यासारखा वाटतो, परंतु वस्तुतः तो देहाच्या कर्माचा आणि कर्मफळाचा स्वामी किंवा नियंत्रकही नसतो. तो तर केवळ भवसागराच्या मध्यावर अस्तित्वासाठी संघर्ष करत असतो. भवसागराच्या लाटा जीवाला इतस्ततः भिरकावत असतात आणि त्या लाटांवर त्याचे मुळीच नियंत्रण नसते. जीवासाठी यावर उत्तम उपाय म्हणजे त्याने दिव्य कृष्ण भावनेच्या साहाय्याने पाण्याबाहेर येणे हा होय. केवळ ही दिव्य कृष्ण भावनाच त्याचे भ्रमापासून रक्षण करेल. नादत्ते कस्यचित पापम न चैव सुकृतम विभू अज्ञानेनावृत्तम ज्ञानम तेन मुह्यंती जह्नवा. तसेच भगवंत कोणाचेही पाप किंवा पुण्य ग्रहण करत नाहीत. तथापि देहधारी जीव वास्तविक ज्ञान आच्छादित करणाऱ्या स्वतःच्या अज्ञानामुळे मोहित होतात. तात्पर्य, संस्कृत शब्द विभू म्हणजेच अमर्याद ज्ञान, ऐश्वर्य, बळ, यश, सौंदर्य आणि वैराग्याने परिपूर्ण असणारे भगवंत होय. ते आत्माराम आहेत आणि पुण्य किंवा पापकर्मांनी कधीच विचलित होत नाहीत. ते कोणत्याही जीवासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण करत नाही, परंतु अज्ञानाने मोहित झालेला जीव विशिष्ट परिस्थितीत राहण्याची इच्छा करतो आणि याप्रमाणे त्याच्या कर्मांची आणि कर्मफळांची शृंखला चालू होते. जीव पराप्रकृतीरूप असल्यामुळे ज्ञानमयी असतो, तरीही त्याची शक्ती मर्यादित असल्या कारणाने तो अज्ञानाने प्रभावित होऊ शकतो. भगवंत सर्व शक्तिमान नाही. भगवंत विभू किंवा सर्वज्ञ आहेत, तर जीव अनुरूप आहे. जीव चेतन असल्यामुळे स्वतंत्र इच्छा करू शकतो. अशा इच्छेची पूर्तता मात्र सर्व शक्तिमान भगवंताद्वारेच केली जाते. म्हणून जेव्हा जीव योग्यायोग्य इच्छा करण्यामध्ये गोंधळून जातो, तेव्हा भगवंत जीवाला त्याच्या इच्छा पूर्ण करण्याची अनुमती देतात. परंतु जीवाने केलेल्या इच्छेमुळे विशिष्ट परिस्थितीरूप निर्माण होणाऱ्या कर्मांचे आणि कर्मफळांचे दायित्व भगवंतावर नसते. यास्तव भ्रमितावस्थेतील देहधारी जीव अनुषंगिक भौतिक देहाशी स्वतःचे तादात्म्य करतो आणि जीवनातील क्षणभंगूर सुख दुःखांच्या अधीन होतो. भगवंत परमात्मा रूपाने जीवाचे नित्य सहचर आहेत आणि म्हणून मनुष्य फुलांच्या सानिध्यात राहून फुलांचा सुगंध घेऊ शकतो. तद्वत भगवंत प्रत्येक जीवाच्या इच्छा जाणू शकतात. इच्छा हे जीवाच्या बद्धावस्थेचे सूक्ष्म रूप आहे. भगवंत जीवाच्या योग्यतेप्रमाणे त्याच्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून जीव आपली इच्छा पूर्ण करण्याइतपत शक्तिमान नाही. तथापि भगवंत सर्व इच्छांची पूर्तता करू शकतात आणि सर्वांसाठी भगवंतांकडे समभाव असल्यामुळे ते सूक्ष्मरित्या स्वतंत्र असणाऱ्या जीवाच्या इच्छांमध्ये व्यत्यय आणत नाहीत. तरीही जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या प्राप्तीची इच्छा करतो, तेव्हा भगवंत त्यांची विशेष काळजी घेऊन त्याला अशी इच्छा करण्यास प्रेरित करतात की जेणेकरून तो भगवंता प्राप्ती करू शकेल आणि नित्य आनंदी होऊ शकेल. म्हणून वैदिक मंत्र सांगतात की एष उ वैव साधु कर्म कारयतीत यमेभ्यो लोकेभ्यो उन्निषेते एष उ एवा साधु कर्म कारयती यमधो निनिशते. भगवंत जीवाला पुण्यकर्मामध्ये कार्यरत करतात जेणेकरून त्याची उन्नती होऊ शकेल आणि तेच जीवाला पापकर्मांमध्ये कार्यरत करतात जेणेकरून तो नरकात जाईल. अज्ञो जंतुर्निशी यत्मानः सुख दुःखयो ईश्वर प्रेरितो गच्छेत स्वर्ग वाश्वभ्रमेव च.
जीव आपल्या सुखदुःखांच्या संदर्भात सर्वार्था परावलंबी आहे. ज्याप्रमाणे वायूद्वारे ढग ओढले जातात, त्याप्रमाणे भगवंताच्या इच्छेद्वारे जीव स्वर्ग किंवा नरकामध्ये जाऊ शकतो. म्हणून कृष्ण भावनेची उपेक्षा करण्याची देहधारी जीवाची अनादी काळापासून चालत आलेली इच्छाच त्याच्या भ्रमित होण्यास कारणीभूत होते. जीव स्वरूपता जरी सच्चिदानंद असला तरी तो अनुस्वरूपी असल्यामुळे त्याला आपल्या भगवत सेवेच्या वास्तविक स्वभावाचे विस्मरण होते आणि तो अज्ञानग्रस्त होतो. अज्ञानाच्या प्रभावामुळे जीव म्हणतो की भगवंत माझ्या बद्धावस्थेत कारणीभूत आहेत. वेदांत सूत्रही या संदर्भात म्हणते, वैषम्य नैघृण्ये न सापेक्षत्वात् तथाहि दर्शयती. वास्तविकपणे भगवंत कोणाचा द्वेष करत नाही आणि कोणावर आसक्ती भावही ठेवत नाही. केवळ वरकरणी तसे दिसते. ज्ञानेन तु तदज्ञानम एषा नाशितत्वां तेषामादित्यवज्जानन प्रकाशयति तत्परम. तथापि जीव जेव्हा अज्ञानाचा नाश करणाऱ्या ज्ञानाने प्रबुद्ध होतो तेव्हा सूर्याने दिवसा सर्व वस्तू प्रकाशित कराव्यात, तद्वत त्यांचे ज्ञान सर्व गोष्टी प्रकट करते. तात्पर्य, श्रीकृष्णांनी विसरलेले जीव निश्चितच भ्रमित झालेले असतात, परंतु कृष्ण भावनाभावित जीव मुळीच भ्रमित नसतात. भगवद्गीतेमध्ये सांगण्यात आलेले आहे की सर्व ज्ञानप्लवेन ज्ञानाग्नी सर्व कर्माणि आणि न हि ज्ञानेन सदृशम. ज्ञान सदैव महत्त्वपूर्ण आहे आणि ते ज्ञान म्हणजे काय आहे? सातव्या अध्यायातील एकोणीसाव्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्णांना शरण गेल्यानंतरच मनुष्याला परिपूर्ण ज्ञानाची प्राप्ती होते. बहुना जन्मनामन्ते ज्ञानवान्मा प्रपद्यते. अनेकानेक जन्मानंतर जेव्हा परिपूर्ण ज्ञानी मनुष्य श्रीकृष्णांना शरण जातो किंवा जेव्हा कृष्ण भावनेची प्राप्ती करतो तेव्हा सूर्याने दिवसा सर्व गोष्टी प्रकाशित कराव्यात, त्याप्रमाणे त्याला सर्व गोष्टी प्रकट होतात. जीव विविध प्रकारे मोहित होतो. उदाहरणार्थ, जेव्हा तो स्वतःला मूर्खपणे भगवंत समजतो तेव्हा तो अज्ञानाच्या घोर जंजाळात पडतो.
जर जीव परमेश्वर असेल तर तो अज्ञानाने मोहित कसा होऊ शकतो? भगवंत अज्ञानाने मोहग्रस्त होतात काय? जर तसे असेल तर अज्ञान भगवंतापेक्षाही श्रेष्ठ असले पाहिजे. वास्तविक ज्ञानाची प्राप्ती परिपूर्ण कृष्ण भावना भावित मनुष्याकडून होऊ शकते. म्हणून मनुष्याने असा प्रमाणित आध्यात्मिक गुरु शोधला पाहिजे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेचे ज्ञान जाणून घेतले पाहिजे. कारण सूर्य अंधकार दूर करतो, त्याप्रमाणे कृष्ण भावना निश्चितपणे सर्व अज्ञान दूर करते. आपण शरीर नाही आणि शरीराच्या अतीत आहोत याचे पूर्ण ज्ञान जरी मनुष्याला असले तरी कदाचित त्याला आत्मा आणि परमात्मा यांच्यामध्ये भेद करता येणार नाही. तर ही त्याने परिपूर्ण तथा प्रामाणिक कृष्ण भावना भावित आध्यात्मिक गुरुचा आश्रय घेण्याची काळजी घेतल्यास तो सर्व गोष्टी योग्य प्रकारे जाणू शकतो. जेव्हा मनुष्य प्रत्यक्षपणे भगवंताच्या प्रतिनिधीला भेटतो तेव्हाच त्याला भगवंत आणि स्वतःचा भगवंताशी असणारा संबंध याविषयी ज्ञान होऊ शकते. भगवंताच्या प्रतिनिधीला भगवंताप्रमाणेच आदर दिला जात असला तरी तो स्वतः भगवंत असल्याचे कधीच म्हणत नाही, कारण त्याला भगवंताविषयी पूर्ण ज्ञान नसते. मनुष्याने जीव आणि भगवंत यांच्यातील भेद जाणला पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्ण दुसऱ्या अध्यायात म्हणतात की माझ्यासह प्रत्येक जीवाला स्वतंत्र वैयक्तिक अस्तित्व असते. सर्व जीव भूतकाळी स्वतंत्र होते, वर्तमानकाळी त्यांना व्यक्तिगत अस्तित्व आहे आणि मुक्तीनंतरही भविष्य काळात त्यांना स्वतंत्र व्यक्तिगत अस्तित्व असणार आहे. रात्रीच्या अंधारामुळे आपण सर्व वस्तू एकच असल्याप्रमाणे पाहतो, परंतु दिवसा सूर्योदय झाल्यानंतर आपण प्रत्येक गोष्टीचे वास्तविक स्वरूप पाहतो. सत्य ज्ञान म्हणजे आध्यात्मिक जीवनातील स्वतंत्र व्यक्तिगत स्वरूप जाणणे होय. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील कर्म संन्यास योग यातील सोळा श्लोकांपर्यंत अभ्यास केलेला आहे. बाकी श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.